माणूस संकटाच्या मालिकेत सापडल्यानंतर हताश होऊन अनेकदा आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतो. या बातम्या आपण दररोज वाचत असतो. पण एखाद्या मशीननं आत्महत्या केल्याचं तुम्ही कधी ऐकलंय का? नाही ना? पण अशी घटना दक्षिण कोरियामध्ये घडली आहे. इथं सरकारी पर्यवेक्षक म्हणून न थकता सेवा बजावणाऱ्या एका रोबोटनं जिन्यावरून उडी मारल्यानं तो पूर्णपणे स्लीप मोडमध्ये गेलाय, अर्थात निष्क्रिय झालाय. यामुळं तेथील मीडियाने याचं वर्णन देशातील पहिली रोबोट आत्महत्या असं केलंय. या रोबोटनं नक्की आत्महत्या का केली याचा तपास आता सुरू करण्यात आलाय. कोण होता हा रोबोट? चला जाणून घेऊया. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. आगामी काळ हा रोबोट आणि ए आय तंत्रज्ञानाचा असल्याचं आपण ऐकत आहोत. काही देशांमध्ये तर प्रशासकीय कामकाजामध्ये रोबोटचा वापर सुरूही झालाय. अशातच दक्षिण कोरियातून एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. या ठिकाणी नागरी सेवेत अविरतपणे काम करणाऱ्या एका रोबोटनं जिन्यावरून उडी मारल्यानंतर तो पूर्णपणे स्लीप मोडमध्ये अर्थात निकामी झालाय. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये हा रोबोट कामावर रुजू झाला होता. त्याच्या आत्महत्येनं या कार्यालयात काम करणारे इतर कर्मचारी दुःखी झालेत. ज्या रोबोटनं आत्महत्या केली त्याचं काय झालं याचा तपास विशेष अधिकाऱ्यांच्या मार्फत केला जातोय. डेली मेलच्या रिपोर्टनुसार हा रोबोट दक्षिण कोरियाच्या गुमी सिटी काउन्सिलमध्ये सिव्हिल सर्वंट म्हणून काम करत होता. कर्मचाऱ्यांप्रमाणे काम करणारा हा देशातील पहिला रोबोट होता. हा रोबोट लोकांच्या खूप जवळचा होता. इतर कर्मचाऱ्यांना तो खूप आवडायचा, कारण त्यांना या रोबोटची खूप मदत व्हायची. त्याला रोबोट पर्यवेक्षक म्हणूनही ओळखलं जात असे. दोन मीटर उंच शिडीवरून खाली पडल्यानंतर हा रोबोट आता निकामी झाला आहे. रोबोटला आत्महत्या करण्यापूर्वी त्याच भागात गूढपणे फिरताना एका अधिकाऱ्यानं पाहिलं होतं. काही वेळानं त्यानं जिन्यावरून खाली उडी मारली. त्यानंतर त्याचे तुकडे झाले. तपास पथकानं हे तुकडे गोळा केले असून त्याचं पोस्टमार्टम केलं जाणार आहे. हा रोबोट विविध प्रकारची सरकारी कागदपत्र स्थानिक रहिवाशांपर्यंत पोहोचवायचा, तसंच सरकारी सेवेंची लोकांना माहिती पुरवायचा. यामुळं स्थानिक लोकही त्याच्याशी चांगलेच जोडले गेले होते. रोबोटच्या आत्महत्येची बातमी सोशल मीडियावर व्हायरल होताच लोकांनी दुःख व्यक्त केलंय. मेहनती सरकारी कर्मचाऱ्यानं असं का केलं असा सवाल लोक विचारत आहेत. त्याला फार कठीण कामं देण्यात आली होती का? त्याच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रतिक्रियाही काहींनी व्यक्त केली आहे. हा रोबोट कॅलिफोर्निया येथील रोबोटवेअर स्टार्टअप बेअर रोबोटिक्स कंपनीनं तयार केला होता. हा रोबोट रोज सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा या वेळेत काम करायचा. त्याच्याकडं नागरी सेवा अधिकाऱ्याचं कार्डही होतं. इतर रोबोट फक्त एकाच मजल्यावर काम करत. हा रोबोट मात्र कोणत्याही मजल्यावर जाऊन काम करू शकत होता. अशाच नाविन्यपूर्ण बातम्यांसह गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Goanvarta डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.